सध्या लाडकी बहीण योजना पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात. या योजनेअंतर्गत अनेक अपात्र महिलांनी लाभ घेतल्याने उघड होत असून राज्य सरकारकडून सध्या लाभार्थ्यांची व्यापक पडताळणी सुरू आहे. येत्या काळात हजारो महिलांना या योजनेतून वगळण्यात येणार असल्याची शक्यता असून आयकर विभागाच्या डेटाच्या आधारे ही प्रक्रिया राबवली जाणार असल्याची माहिती मिळत आहे. राज्य सरकारकडून आयकर विभागाशी संपर्क साधून महिलांचे उत्पन्न तपासले जात आहे. 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न असलेल्या महिलांना या योजनेतून वगळणे जाणार आहे. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी या संदर्भात माहिती देताना सांगितले, आतापर्यंत सुमारे 2 लाख अर्जाची पडताळणी करण्यात आली असून त्यामध्ये 2000पेक्षा अधिक सरकारी कर्मचारी महिला लाभार्थ्यांमध्ये असल्याचे निष्पन्न झाले आहे. लाभार्थी महिलांपैकी 230 लाख महिला संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी आहेत. 110 लाख महिलांचे वय 65पेक्षा जास्त आहे, तर 160 लाख चारचाकी वाहनधारक लाभार्थी आहेत. याच सोबत नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी 770 लाख इतके आहेत. सध्या राज्य सरकारच्या माहितीनुसार 2000पेक्षा जास्त लाभार्थी महिला सरकारी सेवेत कार्यरत आहेत. या आधारावर राज्य सरकारकडून सध्या लाभार्थ्यांची पडताळणी सुरू आहे. या योजनेत सुमारे 2 कोटी 65 लाख महिलांनी नोंदणी केली होती. त्यापैकी सध्या सुमारे 2.5 कोटी महिलांच्या बँके खात्यात दरमहा 1,500 रुपये जमा केले जात आहे. मात्र सर्वच अटी शर्तीच्या आधारे प्रत्यक्षात फक्त सुमारे 1 कोटी 20 लाख महिला या योजनेस पात्र ठरू शकतात, असा अंदाज व्यक्त केला जात आहे.